माहेरहून 1 कोटी रुपये आणावेत म्हणून छळ करून विवाहितेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर हुंडाबळीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पती अजय नामदेव सूर्यवंशी, सासू अनिता नामदेव सूर्यवंशी, सासरा नामदेव विठ्ठल सूर्यवंशी आणि दीर अक्षय नामदेव सूर्यवंशी सर्व राहणार विठ्ठल रुक्मिणी निवास, वसंतदादा साखर कारखान्यासमोर यांना संजयनगर पोलिसांनी अटक केली आहे. पद्माळी तालुका मिरज येथील सुप्रिया वय 27 हिचा 31 जानेवारी 2023 रोजी मोबाईल शॉपी चालवणाऱ्या अजय सूर्यवंशी याच्याशी विवाह झाला होता. लग्नातच सुप्रियाच्या सासरच्या मंडळींनी मानपान झाला नाही म्हणून बोलवून दाखवले. काही दिवसांनी लग्नात हुंडा दिला नाही, मानपान केला नाही, आता मुलीच्या संसारासाठी पैसे तर खर्च करा अशी मागणी करत टोमणे मारत होते. सुप्रियासाठी माहेरची मंडळी अधूनमधून पैसे पुरवत होती. सुप्रिया ही खाजगी नोकरी करत होती. सुप्रिया ही नीट नांदत नाही अशी तक्रार करून तिला नांदवायचे असेल तर 1 कोटी रुपये द्या अशी मागणी केली. तेव्हा सुप्रियाला माहेरी नेले. त्यानंतर माहेरच्या मंडळींनी पैसे गोळा करून 20 लाख रुपये दिले. सुप्रियाच्या खात्यावर रक्कम जमा केल्यानंतर तिला सासरी पाठवले. तिचे ATM card पती अजय वापरत होता. पैसे दिल्यानंतरही तिचा छळ थांबला नाही. तिने आणखी पैसे आणावेत म्हणून छळ सुरूच होता. 20 लाख रुपये संपल्यानंतर तुला माहेरी पाठवणार असे म्हणत होते. 16 जानेवारी रोजी सुप्रियाने छळास कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी सुप्रियाने सकाळी भाऊ निखिल शिंदे याच्या मोबाईलवर मेसेज पाठवून पतीने मारहाण केल्याचे सांगितले. सकाळी 11च्या सुमारास पुन्हा फोन करून पतीने रात्री 2पर्यंत मारहाण केल्याचे सांगितले. त्यानंतर मारहाणीला कंटाळून सकाळी 11:30च्या सुमारास सुप्रियाने गळफास घेऊन आत्महत्या केली. याची नोंद संजयनगर पोलीस ठाण्यात झाली. यावेळी नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सासरच्या मंडळींवर आरोप केला होता. दरम्यान मृत सुप्रियाचा भाऊ निखिल शिंदे याने संजयनगर पोलीस ठाण्यात 22 जानेवारी रोजी फिर्याद दिली. त्यानंतर पती अजय, सासू अनिता, सासरा नामदेव, दीर अक्षय याच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल हुंडाबळीचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी चौघांना अटक केलेली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.